जमिनीचं आरोग्य तपासा मगच पिकांचं नियोजन करा अशी हाक नव्या तंत्रज्ञानाने शेतकऱ्यांना दिली आणि या हाकेला सकारात्मक प्रतिसाद देत लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी शासनाच्या मृदा आरोग्य पत्रिका योजनेचा लाभ घेतला आणि उत्पन्न दीड पटीने वाढवलं आहे. कृषी क्षेत्राला संजीवनी देणाऱ्या या योजनेचं अनेकांनी स्वागत केलं आहे.
स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष उलटून गेले, मात्र आज तागायत बळीराजा पाहिजे तितक्या यांत्रिक शेतीकडे वळलेला नव्हता. त्यामुळे वर्षानुवर्ष चुकीच्या पद्धतीनं खत आणि पिकांचं तो नियोजन करत राहिला. परिणामी जमिनीचा पोत खराब झाला आणि नापिकीमुळे उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट झाली. पण आता मात्र चित्र पालटलं. बळीराजानं यांत्रिकीकरणाची कास धरत नवतंत्रज्ञान आत्मसात केलं आणि त्याला जोड मिळाली केंद्र सरकारच्या मृदा आरोग्य पत्रिका योजनेची. जमिनीची आरोग्य पत्रिका बनवण्यासाठी शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून जिल्हास्तरावर मृदा सर्वेक्षण आणि मृदा चाचणी प्रयोगशाळेत निशुल्क सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. त्यामुळं जागृत शेतकरी आता आपल्या शेतातल्या जमिनीचं परीक्षण करून घेतात. परीक्षणामुळं शेतीची रासायनिक आणि भौतिक तपासणी होते. त्यामुळं जमिनीत उपलब्ध अन्नसाठा आणि पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असलेला अन्नसाठा यांची माहिती शेतकऱ्यांना मिळू लागली आणि त्यानंतरच तो नत्र आणि पिकांचं योग्य नियोजन करू लागला. त्यामुळं आता शेतकऱ्यांना अपेक्षेपेक्षाही चांगलं उत्पन्न मिळत आहे. केंद्र सरकारच्या या योजनेचा फायदा तरुण शेतकरी करताना दिसतो आहे. लातूर जिल्ह्यातल्या हरंगुळ खुर्दचे शरद पवार, मनोहर भुजबळ यांनीही या योजनेचा फायदा घेत आपल्या शेतातलं उत्पन्न दीडपटीनं वाढवल्याचं ते सांगतात.
प्रधानमंत्री जमीन आरोग्य पत पत्रिका अंतर्गत एक वर्षाखाली माझ्या जमिनीची तपासणी झाली. तपासणी आणि ती ज्यावेळेस मला त्याचं आरोग्य पत्रिका मिळाली त्यावेळेस कळालं की माझ्या जमिनीमध्ये कोणते घटक कमी आहेत आणि कोणते घटक ॲक्च्युली आहेत. आणि नंतर पुन्हा कृषी सहाय्यकाच्या मदतीनं आम्हाला असं समजलं की तुमच्या शेतीमधला कार्बन हा कमी होत चाललेला आहे. त्या आरोग्य पत्रिकेमध्ये तसं नमूद झालेलं होतं. नंतर आरोग्य पत्रिकेमध्ये शिफारसीचा एक I column आहे, मग तो जे माझ्या शेतीमध्ये ऑलरेडी आहे ते मी कमी करून जे नाही ते तेच फक्त दिलं. त्या दृष्टिकोनातून असं झालं की माझं जो आगाऊ खर्च आहे तो वाचला आणि जमिनीला जे नेमकं नव्हतं ते मिळालं. आणि त्याचं रूपांतर असं झालं की कमी खर्च होऊन सुद्धा माझं दोन तीन वर्षाखाली जे उत्पन्न होतं त्याच्यामध्ये कमीत कमी दीड पटीने वाढ झालेला आहे.
प्रधानमंत्री आरोग्य पत्रिकेविषयी ज्यावेळेस आम्हाला कळालं त्यावेळेस आम्ही हे माती परीक्षण करून घेतलं. माती परीक्षण केलं त्यावेळेस आम्हाला सुरुवातीला कृषी सहाय्यकाकडून कळालं की वा तुमच्या मातीतला कार्बन कमी होत चाललेला आहे आणि जमीन ही नापीक बंजर होण्याच्या मार्गावर आहे. मग ह्याच्यात पर्याय म्हणून त्यांनी सुचवलेले आणि त्यांनी दिलेले जे घटक आहेत शेतीमध्ये तुमच्या कमी आहेत आणि जे जास्त आहेत जास्त आहेत ते आम्ही घेतले नाहीत आणि जे कमी आहेत ते बाजारातून काही विकत आणून काही घरी आमच्या शेणाच्या ह्याच्या प्रमाणातून तयार करून आम्ही वापरले आणि आमच्या जमिनीचा कार्बन सुधारला. आणि उत्पादनामध्ये मला दोन वर्षाखाली एवढं खर्च करूनही उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी येत होतं. या या वर्षी असं झालं की खताचा खर्च माझा साधारण पर हेक्टरी दोन ते तीन हजार रुपये कमी झाला.
केंद्र सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेमुळे शेतकऱ्यांची आर्थिक प्रगती तर झालीच आहे, शिवाय जमिनी पुन्हा सुपीक होत असल्यानं शेतकरी चांगलाच सुखावला आहे.